अकोल्यात प्रतिबंधित गोमांसाची बिनधास्त तस्करी सुरू असल्याचं गंभीर वास्तव समोर आलं आहे. बाळापूर उपविभागात ट्रकमधून बारा गोवंशाची तस्करी उघडकीस आली असून पोलिसांच्या निष्क्रियतेमुळे तस्करांचा मुजोरपणा वाढल्याची जोरदार चर्चा आहे. अकोला जिल्ह्यात सध्या कायद्याला हरताळ फासणारा प्रकार उघडकीस आला आहे. प्रतिबंधित गोमांसाची बिनधास्त तस्करी सुरू असून बाळापूर उपविभागात अशाच एका ट्रकने बारा गोवंश जनावरे कत्तलीसाठी नेत असतानाचा प्रकार उघडकीस आला आहे. विशेष म्हणजे ही कारवाई पोलीस यंत्रणेने नाही तर बजरंग सेनेच्या कार्यकर्त्यांनी गुप्त माहितीच्या आधारे केली. ट्रक अडवून त्यातील गोवंश जनावरे वाचवण्यात आले आणि ट्रक पातूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. पोलिसांनी तातडीने तीन आरोपींना अटक केली असली तरी या सगळ्या घटनेत पोलिसांच्या गस्त आणि तपासणीतील गोंधळ स्पष्टपणे समोर आला आहे. अकोल्यात विशेषतः आडवाटेच्या मार्गावरून रात्रीच्या वेळेस ट्रकच्या माध्यमातून गोमांसाची तस्करी धडधडीतपणे सुरू आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार पोलिसांनी वेळेवर बंदोबस्त न लावल्याने तस्करांना पोलीस भीतीच उरलेली नाही. यामुळे पोलिसांवरील जनतेचा विश्वासही डळमळीत झाल्याचं चित्र आहे. या पार्श्वभूमीवर अकोल्याचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक archit चांडक यांच्यासमोर कडक पावलं उचलण्याचं मोठं आव्हान आहे. गोतस्करीवर तातडीने आणि ठोस कारवाई न झाल्यास जिल्ह्याचे कायदा सुव्यवस्था हाताबाहेर जाण्याचा धोका निर्माण झाला आहे.
बारा गोवंशांचा ट्रक कत्तलीसाठी जात होता हैदराबादला. कार्यकर्त्यांना माहिती मिळताच कार्यकर्त्यांनी मेडशी टोल येथे सापळा रचून ट्र ट्रक पकडून आज पातूर पोलीस स्टेशनमध्ये आणलेला आहे.